आणि सगळ्यात महत्त्वाचं, 10वी 12वी हे काय वय नाही आहे करिअर ठरवायचं. या वेळेला तुम्ही त्या सगळे आत्तापर्यंत सांगितले ना, त्यातनं हुडकून काढा की आपल्याकडं असलेल्या व्यक्तीचा कल कुठं, मग ती 10वी 12वीची असो, ग्रॅज्युएट झालेली असो, शिक्षण संपून आता रिटायरमेंटच्या आसपास झालेली असो. कारण मी एक चांगलं हे सांगतो, कल ओळखणे, तुम्ही तुमचा कल शोधणे. कारण चंद्र हा मनाशी रास आहे, मनाशी निगडीत असलेली गोष्ट आहे. मग मनाशी निगडीत असलेली गोष्ट जर तुमच्या मनाप्रमाणे झाली तर तुम्ही निश्चित 10%, 20%, 40% जास्त काम करू शकता. मग ते 40% जास्त काम, मग तो 10वी 12वीतला विद्यार्थी असो नाही तर 50चा रिटायरमेंटला आलेला गृहस्थ असो. हे अगदीच परवाच एक वाचनात आलेलं उदाहरण आहे, मला आता त्या व्यक्तीचं नाव नाही निश्चित आठवते, पण TCSमधनं ते वयाच्या 62व्या वर्षी रिटायर्ड झाले आणि मुलीकडं जाऊन इंग्लंडला स्थायिक झाले आणि त्या आज ते 101 वर्षाचे आहेत आणि इंग्लंडच्या मंत्रालयात कुठंतरी प्रेसिडेंट ते असं काहीतरी मोठी त्यांनी हे मिळवली, म्हणजे इथून 62व्या वर्षी तिकडं शिफ्ट झाल्यानंतर तिथं त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे ह्याच्यातनं काम करता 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 ते त्या ह्याच्यात तेवढे मोठे व्यक्ती बनू शकले at the age of 101. लक्षात ठेवा, कुठली गोष्ट सुरू करायला वेळ नसते किंवा वय नसतं, ती कधीही सुरू होते. मी स्पेसिफिकली मुलांच्या बाबत उदाहरण दिलं एवढ्याच करता की मी काय, किंवा तुम्ही ज्या वेळेला 10-15 ज्योतिषांकडं जाता आणि त्यांच्याकडनं कल आणि अक्कल हे करता, त्यावेळेला तुम्ही तुमची अक्कल गहाण ठेवता. अरे आपलं पोरगं आपण वाढवलंय, आपली मुलगी आपण वाढवली आहे, तिला लहानपणापासून कुठल्या गोष्टीकडं कल आहे, कशाची आवड आहे. मग तिला जर समजा ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट जास्त असेल ना, तर तिला सरळ ड्रॉइंगच्या क्लासला टाका ना. उगाच तिला तुम्ही मास्टर ऑफ सायन्स बनवायचं किंवा सर्जन बनवायचे स्वप्न का बघता? ती ना त्या फील्डमध्ये चांगली गाजणार आहे ना ती कशी बशी MBBS किंवा हे खूप वेळेला मी हे बघतो की ते कुठल्या तरी ह्याच्यातनं डॉक्टर बनवायच्या मागं लागतात मुलांना.
आणि मग ते हुशारीचा संपूर्ण चुथडा झालेला असतो. शेवटच्या वर्षापर्यंत ते कसेबसे आलेले असतात आणि त्या डिग्रीचा उपयोग शून्य होतो. मी या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला किंवा शेवटी तुम्हाला जे एक्सप्लेन करत असतो की या गोष्टीचा किंवा या भागाचा जन्म कसा झाला, तर तो जन्म सांगण्याकरता की मी आत्ता एवढे 12 राशींचे मी प्रत्येक स्थानावरचे चंद्राचे तुम्हाला गुण अवगुण हे ते सगळे सांगितले. माझाच साथीदार त्याच्या मुलीला, आता या घटनेला बरेच वर्ष झालेली असल्यामुळे त्यावेळेला तिला 88% पडले आणि यांनी ठरवलं की नाही, हिला डॉक्टर करायचं कुठल्याही परिस्थितीत. बरं, ज्या प्रकारच्या नोकरीमध्ये आम्ही होतो त्या प्रकारच्या नोकरीमध्ये डॉक्टर करायचं म्हणलं कर्जबाजारी व्हायचं हे गृहीत धरणं हे होतं. बरं, त्या मुलीला त्यात इंटरेस्ट नव्हता. ती मुलगी तीन तीनदा म्हणजे तिनं माझ्याशी येऊन चर्चा केली आणि त्यावेळेला माझ्या लक्षात आलं होतं की ही जर CA झाली उत्कृष्ट CA होऊ शकेल. पण त्यावेळच्या समाजात एक जे डॉक्टर या शब्दाला, डॉक्टर्स आणि इंजिनियर्स ते ऑलवेज प्रेफरेबल आणि बेस्ट असे मानले जायचे. बारावीचा तो रिझल्ट येते घेऊन हे वणवण फिरले, मग ते नाही शहरात तर या पर्सेंटेजला नाही ॲडमिशन मिळणार, हो नाही हो नाही करता करता शेवटी तिला BDSला ॲडमिशन मिळाली. त्याच्यावर याचं म्हणणं, डॉक्टर आहे ना, डेंटिस्ट हा काय झाडूवाला असतो का? नाही, तोही डॉक्टरच असतो, डेंटिस्ट तर डेंटिस्ट, पण मी तिला डॉक्टर करणार. झालं. आता त्या व्यक्तीला त्या गोष्टीत कल आणि रसच नव्हता, त्यामुळं प्रत्येक वर्षाला 4 वर्षाचा कोर्स प्रत्येक वर्षाला तिनं साधारण 15% आपटी खाल्ली. आणि आपण काय म्हणू की बुवा अगदीच 50-52% ती डॉक्टर झाली. मग तिचे डॉक्टर होस तो पण लग्नाचं वय झालेलं होतं. मीनवाईलमध्ये याचं डोकं की याने विचार केला नाही मग आपण एक काम करू, एखादं दुकान भाड्याने घेऊ आणि तिथं कन्सल्टन्सी रूम टाकू. तिथं मी मध्ये पडलो, म्हणलं नाही मित्रा, एक काम करू, माझ्या ओळखीचे एक चांगले डेंटिस्ट आहेत, त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल देखील आहे, सध्या आपण त्यांच्याकडं हिला ट्रेनिंगला पाठवू, पहिले लग्नाबिग्नाचं बघ, कारण शहराबाहेरचं तिला कुठलं स्थळ मिळालं तर आत्ता इन्व्हेस्टमेंट करून का उपयोग होणार आहे. त्यालाही ते पटलं सुदैवाने.
आणि मग काय, लग्न ठरलं. आता डॉक्टर आहे म्हणलं, लग्न ठरवलं, फारसा त्रास झाला नाही, पण ते देणे घेणे ते प्रकार. परत एकदा महाराज कर्जामध्ये सगळा फंड बिंड संपवून सगळं एकूण स्टायलिश लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्यानंतर ती सासरी गेल्यावर तर काय संबंध राहिलाच नाही. सगळा इन्कम जे काय त्या ह्याच्यातनं होता, मोठ्या डिस्पेन्सरीतनं काम करून, तर सासरीच जाणार ना, ती कशाला इकडं, म्हणजे तिचा नवरा तर इकडं कशाला देणार आहे. आणि हे बाबा कर्ज फेडत बसलेले. हेच मी एकदा बोलताना त्याला विचारलं की मित्रा, तिचा कल ज्याप्रमाणे होता त्याप्रमाणे जर कदाचित तू तिला CA केलं असतंस आणि अकाउंट्समधलं जर तिला पूर्ण ज्ञान असेल तर ती तुझ्या अडचणी ओळखून घेऊन तिनं परस्पर देखील तुझे ती हप्ते नवऱ्याला न कळवता भरू शकली असती. तू चान्सच ठेवला नाही तो. आणि ज्या पद्धतीनं ती डॉक्टर झाली ना, म्हणजे म्हणलं तू खरंच सांगतो, माझ्या मित्रच आहे ज्याच्या दवाखान्यात ती काम करते, तो फार जोखमीची कामं तिला देतच नाही, कारण तेवढी रिस्क उचलण्या इतकी तिची ताकद नाही आहे, हे सगळ्यांच्याच लक्षात आलं. काय असेल ते असो बाबा, तुम्ही पालक असा, विद्यार्थी असा, तुम्ही कोणीही असा, तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा उद्देश तोच आहे. मित्रांनो, या हट्टापायी दोन जीव बर्बाद झालेले मी बघितले. हां, आत्ता ती काय खूप सुखात असेल किंवा हे असेल, अशा पद्धतीनं तिला दिलेलं काम देखील ते ओझंच असणार आहे. थकत जाणार दिवसेंदिवस अशा प्रकारचं काम करून. सराईतपणे नंतर हळूहळू तिला सवयीनं जमेलही, पण ते मनापासून नसणार आहे. आणि ह्यानी तर इतकी कर्ज करून ठेवली आहेत ती आता त्याच्या रिटायरमेंटनंतर त्यातली किती फिटली जाणार आणि किती शिल्लक राहणार. इव्हन रिटायरमेंटनंतर त्याला परत कुठं ना कुठं जॉब करावा लागणार. ही गोष्ट क्लेशकारक आहे. म्हणून मी हा सगळा प्रयत्न केलेला आहे. 12 राशी 12 चंद्र, प्रत्येक राशीतले 12 चंद्र घेऊन तुम्हाला मी जवळजवळ 144 चंद्रांची उदाहरणं दिली. पालक असाल तर जबाबदारीने आपल्या विद्या म्हणजे मुलाचा किंवा मुलीचा कल बघा. विद्यार्थी असाल तर लहान आहात म्हणून जबाबदारी झटकू नका. तुमचं तुम्ही थोडंसं वाचन करून तुमचा कल ओळखा आणि त्याप्रमाणे आईबाबांना सांगा की मला हे करायचं आहे.
दोघांची जीवन वाचतील. बघा, पटलं तर घ्या, अन्यथा जय महाराष्ट्र. नमस्कार.